मंडळी येऊन पोचलेले असा दहीहंडी फोडूसाठी. आपली गँग रोजची, तो बघा भाई आणि महेश बरोबर देवगडात दिलेले असा. घराकडनं काय व्हिडिओची सुरुवात करूक भेटली नाही म्हणून आईनाच करताय.
तर मंडळी आपण येऊन पोचलेला होते देवगडाकनी. हय बरोबर दोन दहीहंडी होते, एक मांजरेकर नाक्यावरची आणि दुसरी इंद्रधनुच्या थंयसरली. येताच मरणाची तुफान अशी गर्दी होती. जो तो जो तो आपापल्या मोबाईलात ह्या गोविंदांका कैद करूचो प्रयत्न करी होतो आणि मी पण माझ्या सबस्क्रायबरांका दाखवूसाठी वायचो असो प्रयत्न करून बघी होतोय. त्यामुळे असेच काय ना काय व्हिडिओ बघूचे असतील तर चॅनल का आपल्या सबस्क्राईब तेवढा करून टाका आणि लाईकचा बटन फुटातागत दाबून टाका. बघता बघता तिने आपली सगळी शेटिंग लावून घेतल्याने आणि जो तो जो तो एकामेकाच्या खांद्यावर बसान वर चढावतो. माझ्या मते ह्योच एक दिवस असो असा की ह्या दिवशी आपल्या खांद्यावर बसून जो तो जो तो प्रत्येकल्या माणसाक वर करूचो प्रयत्न करीत असता, नाहीतर प्रत्येक वेळी जो तो जो तो त्या कुर्लेंसारखो प्रत्येकाचो पाय धरून खाली वडूचो प्रयत्न करीत असता. माझ्या मते ना, म्हणजे माका तरी असा वाटतं की दहीहंडी ना फोडूचा याकच कारण असा, ह्याच्यात ना आपल्याक एकच शिकायचं असा, ता म्हणजे सगळ्यात पहिला एकजूटपणा आणि एकामेकाक सहकार्य करून त्याका उंचावर कसा आपल्याक नेऊन ठेवता येत ह्या आपल्याक शिकण्याची ह्याच्यात ना गरज असा. पण आपण ह्या कधी शिकतच नाही. आपले साताचे आठ थर कसे लागतात आणि आठाचे दहा थर कसे लागतात ह्याचोच दरवेळेक विचार करीत असता. कशासाठी असा आणि काय ह्याच्यात ना घेवचा असा ह्याचो आपण कधी विचारच करीत नसा. मस्तपैकी बारक्यान एकदम कडक अशी सॅल्यूट दिल्यांनी हृदयात नाही तर सगळ्यांच्या मनार पण एकदम कडक असो ताबो करून टाकल्यान. बघता बघता एकामेकाचो तोल सावरून सगळ्या गोविंदांनी एकामेकाक सुखरूप असा खाली उतरून घेतल्याने. आणि हैना ह्यो व्ह्यू बघताना ना हातापायाचे केस एकदम ताट होई होते. थोडक्यात शहार येत होते हो. त्याच्यात ह्यो आपलो वर्गमित्र म्हणजे शुभम आपल्याक दिसलो, जो गोविंदा पथकात एकदम दहीहंडीत सराक होतो. पुढची दहीहंडी फोडूसाठी पुढे जाय होते.
मित्र होतो. तर मंडळी यांचा बघा काय चालला.
हा?
तुमचा बोला कंटिन्यू ठेवा.
अरे पन्नास बाबा दगडे, पाचशे पाचशे दिसते, पाचशे पाचशे.
गाडी हा. चल चल, पैसे काढूचा प्लॅनिंग करत.
तेवढाच का हो?
गर्दी बघा फुल राडा.
त्याच्यानंतर पुढचे पण गोविंदा पथकावाले इले. माका जरा यांची नावा नोट करूक मिळाली नाही, पण ह्यांनी पण कडक असे थर लावूक सुरुवात केल्यानी. सगळ्यात जी तुमका पहिली दहीहंडी दाखवलंय ती श्रीराम भटवाडी ह्या गोविंद पथकाची होती. त्याच्यानंतर हे पण सगळे एकामेकाक सहकार्य करून एकामेकाच्या खांद्याक खांदो लावून एकामेकाक वर चढूक लागले. आणि त्याच्यात महत्वाचा म्हणजे ता बघा, आजूबाजूक किती जण त्यांका सपोर्ट करूक होता ह्या तुम्हीच बघा. खरोखर आजचो ह्योच एक दिवस असो असत की ज्या दिवशी आपण एकामेकाक खरोखर मनापासून सपोर्ट करता.
केबल भारी जावता रे कॅमेरो. काय रे?
टेबल भारी लावतात.
मारुती प्रसन्न आंबेवाडी राजापूर हे गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे.
तर मंडळी, हा जा गोविंदा पथक होता ता राजापूरचा होता आणि ता मी आताच कळलेला माका, त्याच्यामुळे म्हटलं जेवढा माका माहित आहे तेवढा तुमका सांगा.
आणि त्याने पाचव्या थरासाठी सलामी दिलेली आहे.
ह्या पण ह्या गोविंदाने एकदम कडक अशी सॅल्यूट दिल्याने आपलं हळूहळू सावकाश खाली उतरला.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं सहर्ष स्वागत करूया.
त्याच्यानंतर मंडळी, हा जा पुढचा गोविंदा पथक असा ना ता म्हणजे आपला दिरबा रामेश्वर जामसंड्याचा गोविंद पथक असा. आणि ह्यांनी पण कडक असे सातर लावूचे ठरवल्याने होते. त्यांचं एकदम जोश असं होतं ना की बाजूच्यांच्या पण अंगार काटे येत असतले. तर मंडळी, तुम्ही हे व्हिडिओ खयना बघतास नाही, तुम्ही खैसुरले असणार ता मत कमेंटमध्ये जाता जाता नक्की सांगा. आणि जर तुम्ही ह्या गोविंद पथकातले जर कोण असास आणि जर ह्यो तुमच्यापर्यंत व्हिडिओ इलेलो असाल तर जाता जाता तुम्ही कमेंट पण मारून जावा की होय बाबा मी ह्या गोविंद पथकात होतो. तर आपल्या जामसंडाच्या पण गोविंदान कडक अशी सलामी दिल्यानी मस्तपैकी सावकाश असे पुन्हा एकदा खाली उतराक घेतले.
दिरबा रामेश्वर गोविंदा पथक आझादनगर जामसंडे यांनी सहा थराची सलामी दिलेली आहे. सहा थराची सलामी द्यायला हे तिसरं पथक ठरलं आहे.
हा झाला तसा नारी शक्ती म्हणजेच महिलांची दहीहंडी होती आणि ही पण बरोबर तीन तारांची होती. माका तरी वाटतं आमच्या देवगडात अशी दहीहंडी मी तरी महिलांची पहिल्यांदाच बघलं असं. तर मंडळी, हेच ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघिणी, जे बारकी काय होईना पण दहीहंडी मत करून दाखवी होते. आणि ह्यांनी बारकीशीच म्हणजे तीन थरांची मोठी अशी लांबलचक दहीहंडी करून ह्यांच्या पण गोविंदान सॅल्यूट दिल्याने हळूवार खाली उतरान घेतल्या.
त्याच्यात मंडळी ह्या दहीहंडीचो असो नियम होतो की सगळ्यांचेच सहा सहा थर लागलेले, त्याच्यामुळे जो सात थर लावणार असा तोच ह्या दहीहंडीचो मानकरी ठरणार होतो, म्हणजेच तेकाच ह्या दहीहंडी फोडीचो मान मिळणार होतो. त्याच्यामुळे हे गोविंदा मोठोसो असो सात थर लावूचो प्रयत्न करून दाखवी होते. आमका यांना लांबना बघताना काय वाटत नाही होता, पण थंयसरली त्यांची प्रॅक्टिस केलेली मेहनत आणि आता चढताना करूचे लागणारे प्रयत्न हे त्यांचे त्यांकाच माहित होते. आपल्याक बोलताना वाटा होता अरे काय सातच थर ना, पण त्यांका थंय कसा काय होता आणि कसा वाटा होता तर त्यांचा त्यांकाच माहित होता. जर तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी असली ना तर खायचाच काम मोठा पण नाही आणि खायचा काम कठीण पण नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्या ध्येय भेटत नाही तोपर्यंत आपण प्रयत्न तेवढे करीत राहायचे. तसा म्हणतात बघा, मिळाला तर आनंद आणि नाही मिळालो तर थोडक्यात अनुभव हो. त्याचप्रमाणे ह्या गोविंद पथकान मस्तपैकी सात थर लावूचे मनार घेतल्याने बघता बघता सात थर लावूक पण घेतलेल्यानी. पण ह्यांचा काय झाला माका काय कळला नाही, कारण माका काय दहीहंडीची थो जास्तीच माहिती नसा. पण जो वर गोविंदा होतो तेका माझ्या मते काय उठाक झेपत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी थोडक्यातच पण सात थर लावल्याने आणि दहीहंडी खाली उतरल्याने. ता जसा झाला तसे आम्ही इलाव परत एकदा मांजरेकर नाक्यार, कारण हय पण हे भटवाडीची गोविंदा पथक हय दहीहंडी फोडणार होते. तर मंडळी तुमका प्रश्न पडलेलो असतले की हो बॅकग्राऊंडचा सॉन्ग आणि हो म्हणजे कशाक काय ठेवत नसा. तर मंडळी होता काय, जी साऊंड असत ना, म्हणजे जी पाटणा गाणी असत त्यांची कॉपीराईट लागता आणि त्याच्यामुळे आपलं चॅनल बॅन होण्याची शक्यता असता. त्याच्या कारणान मी तो सगळं पूर्ण साऊंड हटवतोय. त्याच्यामुळे तुमच्या बारक्या भावाक थोडासा समजान घ्यावा, कारण ह्यो पण माझो एक थोडंसं नाईलाजच असा. बघता बघता ही चार थरांची दहीहंडी भटवाडी गोविंद पथकान केल्यान. पण ह्याच्यात जो गोविंदा होतो ना तो खरोखर भारी होतो. त्यांनी दहीहंडी आपल्या डोक्यान फोडलेली असा. बघा कशी फोडल्यान ती, एकदम कडक आणि भारी वाटा होता. तो बघा केळी बी टाकल्यान सगळ्यांका आणि मस्तपैकी पुन्हा एकदा खाली उतरान घेतल्यान. तर तुमका मगासपासून मंडळी मी सांगा विसरलंय, जे आपण तुमका सगळे दहीहंडे दाखवले ते दहीहंडे फक्त सलामी देवते, फक्त हीच एक दहीहंडी होती की जेनी फोडलेल्यानी. सावकाश जोतो जोतो आपल्याक सांभाळून प्रत्येकल्याक एकामेकाक सावरून खाली उतरान घेतल्यानी आणि पुन्हा एकदा नाचाक डीजेर सुरुवात केल्यानी. कॉपीराईट लागतली त्या कारणान मी काय साऊंड घेऊक नाही, तुमका नाचतात कसे काय त्या गाण्याशिवाय मी काय दाखवू शकत नाही. ता झाला तसा पुन्हा त्याच गोविंद पथकान पुन्हा एकदा सात थर लावूचे कडक असे ठरवल्यान. तुमका माहीतच असतला हो, अपयश ही यशाची पहिली पायरी असा. त्याच्यामुळे हार न मानता एवढ्या सगळ्या पब्लिकची डिमांड का मान देता त्यांनी असा ठरवल्याने की आता आपण सात थर लावायचे आणि नंतरच मागे हटायचा. त्याच्यामुळे पुन्हा त्यांनी सगळ्यांनी एकदम जोरदार तयारीने अशी दहीहंडी बांधूक सुरुवात केल्याने.
तर मंडळी पुन्हा काय शक्य झाला नाही, त्याच्यामुळे त्यांनी खाली उतराचोच परत एकदा निर्णय घेतल्याने. कधी कधी माघार घेणे ह्यो पण निर्णय चांगलो ठरता. पण मंडळी ह्याच्यात असा काय होत असा ना कोणाक वाटलेलाच नाही होता आणि ह्याच्यात त्यांची दहीहंडी कोसळली. पण ह्याच्यात मग एवढाच झाला, कोणाक पण खर्चाटला सुद्धा नाही आणि कोणाक काय वाटला सुद्धा नाही होता. आणि ही एवढी मोठी रिक्स थैना बघताना अंगार काटो काय तर डोळ्यातना पाणी येत अगत वाटा होती. तर मंडळी आपण पुढच्या वर्षी किती मोठी दहीहंडी बांधूच्या ह्या न बघता आपण एकामेकासोबत एकजुटीन कसे राहावा, एकामेकाक साथ आपण कशी देव आणि एकामेकासोबत आपण आपल्या आधारे एका कसो काय पाठिंबो देव आणि कसो एका त्या माणसाक आपण उंचावर नेऊचो प्रयत्न करू ह्योच करूया. तर मंडळी आजचो व्हिडिओ हयच संपलो. तर आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता तुमच्या बारक्या भावाक लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांका शेअर तेवढं करून जावा. तर चला.